शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण 10 सप्टेंबर रोजी सेंद्रिय पोषणच्या माध्यमातून जमीन सुपीक करण्यासाठी आपण ढेंचा या हिरवळीच्या खताची आपण लागवड केली होती. शेतकरी मित्रांनो बघू शकतात, अतिशय चांगल्या पद्धतीने हे पीक आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतात या पिकाची ग्रोथ अशा पद्धतीने झालेली आहे. म्हणजे कमीत कमी 4.5 फुटापर्यंत तर 5 फुटापर्यंत तुम्ही बघू शकतात. हा पूर्ण ढेंचा आता जमिनीमध्ये गाडण्यासाठी तयार झाला आहे. जोपर्यंत या पिकाला फूल येत नाही तोपर्यंत आपण याला जमिनीत गाडू नये. पण ज्या दिवशी आपल्याला फूल शेतात दिसलं त्याच दिवशी याला जमिनीत गाडून याचं खतासाठी निर्मिती प्रक्रिया चालू करायची. कारण याला शेंगा लागल्यास हा ढेंचा जमिनीतील नत्र पोटॅश हा जमिनीतून हा जमिनीतील पोटॅश जे असतं आपल्याला स्टोरेज केलं, हा ढेंचा ते पोटॅश उचलतो आणि आपल्या जमिनीतील पोटॅश कुठेतरी कमी होतं. त्यासाठी ढेंचा जमिनीत गाडण्याची प्रक्रिया जी आहे ही फ्लॉवरिंग अवस्थेत असते ती, म्हणजे जेव्हा फ्लॉवरिंग असते ना त्याच वेळेस हा ढेंचा जमिनीत गाडला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने हा आपण प्रयोग केला ढेंचाचा. या ढेंच्यावर आपण रब्बी मक्याची लागवड करणार आहोत आणि त्यासाठी आपलं हे नियोजन होतं. आपली जमीन समृद्ध कशी होईल यासाठी शेतकरी वर्गाने प्रयत्न करणं, विविध प्रयोग करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून जमिनीचं सेंद्रिय पोषण होईल, आपली जमीन ही उत्पादनक्षम होईल असं मला वाटतं. तर वेळोवेळी मी आपल्याला आपण जे रब्बी पिकाची लागवड करणार आहेत त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांसमोर ठेवणार आहोत आणि याचाच अभ्यास करून इतर शेतकऱ्यांना याचं अनुकरण करावं अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.